प्रवीण गायकवाडांवरील हल्ला प्रकरणाचे विधानसभेमध्ये पडसाद पाहायला मिळाले. प्रवीण गायकवाड यांच्या हत्येचा कट होता असं vijaywadettiwar यांनी विधानसभेमध्ये मुद्दा मांडलाय. तर हल्ला करणाऱ्या दीपक काटेंविरोधात कडक कारवाई करा अशी मागणी सुद्धा यावेळी vijaywadettiwar यांनी केली. तर प्रवीण गायकवाडांवरील हल्ल्यावेळी दीपक काटेकडे पिस्तूल होती असा गंभीर आरोप आमदार rohitpawar यांनी केलाय. या प्रकरणाची संपूर्ण माहिती घेऊन कारवाई करणार मुख्यमंत्री फडणवीस यांनी विधानसभेमध्ये या संदर्भातली माहिती दिली.
पिस्तूल बाळगल्याच्यासाठी त्याच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत. यांनी सख्या चुलत भावाचा खून केल्यासाठी तो जेलामध्ये होता. त्याच्यावर अशा गुन्हेगारी प्रवृत्तीचा व्यक्ती आणि या पद्धतीनं त्यांना काळं फासल्यानंतर त्याचा जीव घेण्याचा प्रयत्न झाला अध्यक्षामध्ये, कदाचित खून करण्याच्या इराद्याने. सगळं पूर्वनियोजित होतं, काहीच कारण नव्हतं. असे कार्यक्रम होतात त्यावेळेस कुठलाच पोलीस बंदोबस्त तिथे नव्हता. तो पोलीस बंदोबस्त का नव्हता तिथे? या प्रकरणामध्ये हे जे काही दोषी आहेत त्या सर्वांवर कडक कारवाई झाली पाहिजे.
आम्हाला असंही कळतंय की त्या दीपक काटेकडे बंदूक होती, पिस्तूल होता. खरं काय हे लोकांसमोर तिथं आलं पाहिजे. आणि प्रवीणदादा गायकवाडांवर जो मारण्याचा कट होता, नाही तर मारण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी त्यांना झाला, त्यांचा विचार हा संपवण्याचा प्रयत्न जो झाला, त्या दीपक काटेवर एक कडक कारवाई लवकरात लवकर करणं तितकंच महत्त्वाचं आहे.
मी स्वतः या प्रकरणाची पूर्ण माहिती घेतली. त्या ठिकाणी हे जे काही आरोपी आहेत त्यांनी अशा प्रकारचा हल्ला केला. संभाजी नाव का ठेवलं आणि छत्रपती संभाजी नाव का नाही ठेवलं असा काहीतरी वाद तयार करून त्यांच्यावर शाई फेकली. पोलीस तातडीनं त्या ठिकाणी पोचले. पोलिसांनी श्री गायकवाडांना ही विनंती केली की आपण या संदर्भात फिर्याद द्या. ते फिर्याद द्यायला तयार नव्हतं, तरी पोलिसांनी फिर्याद घेतली. त्या ठिकाणी तात्काळ जे काही आरोपी आहेत त्यांना अटक करण्यात आलेली आहे. अद्यापही आरोपी पोलिसांच्याच ताब्यामध्ये आहे, कुठलेही त्यांना त्या ठिकाणी सोडण्यात आलेलं नाही. जी काही शिक्षा करावी लागते किंवा त्या संदर्भात जे काही कलम लावावे लागतात ते कलम लावून या संदर्भात योग्य ती कारवाई केली जाईल.